नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्याचा की तुमच्या घरातील रोजच्या कामामध्ये खूप सारा उपयोग होणार आहे आणि घरातील पैशाची बचत देखील यापासून होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. आता बऱ्याच महिलांना रोजच घरातली कामे करायची असतात, परंतु अगदी सोप्या पद्धतीने जर ती केली तर त्यापासून तुमचा वेळही वाचेल आणि पैशाची बचत देखील होईल. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली पहिली टिप्स आहे ती म्हणजे अशा झाकणांसाठी. आता बऱ्याचदा आपल्याकडे असे जे बॉटलचे छोटे थोडेसे छो मोठ्या आकाराची जी बॉटल असते तिचे जे झाकण असतात ते आपण बऱ्याचदा घरामध्ये बॉटलचं काम झालं की ते फेकून देतो, परंतु या बॉटलच्या झाकणांचा आपण या ठिकाणी असा काही महत्त्वाचा उपयोग या ठिकाणी करणार आहोत ज्याचा की फायदा खूप मोठा आहे आणि जो की तुम्ही कधीही बघितलेला नसेल. बघू शकतात आपण जे झाकण आहे ते या ठिकाणी घेणार आहोत. आणि आता बऱ्याचदा आपण जी शेगडी असते, जो गॅस असतो आपला, तो किचनवरती आपण पाण्याने धुतला की खालचं जे त्याचं स्टँड असतं ते प्लॅस्टिकचं असल्यामुळे काय होतं की पाण्यामुळे ते खराब होतात, परंतु ते खराब होऊ नये, जास्त दिवस चालावं यासाठी आपण हे झाकण या स्टँडच्या खाली ठेवणार आहोत. आणि बघू शकतात अगदी सो सोप्या पद्धतीने आपण याला कव्हर केलेला आहे झाकणाच्या मदतीने, जे की झाकण आपण इतर वेळेस फेकूनच देणार होतो, परंतु अशा पद्धतीने तुम्ही जर छोट्या छोट्या ट्रिक्स वापरून तुमच्या घरातली जर वस्तूंची जर काळजी घेतली तर नक्कीच तुमची या ठिकाणी पैशाची बचत होऊ शकते. बघू शकतात आपण जे झाकण आहे ते खाली जे स्टँड असतं गॅसला त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची आपली दुसरी महत्त्वाची टिप्स आहे ती म्हणजे साबणासाठी. आता बऱ्याचदा आपण हँडवॉश करायला गेलं की जी साबण असते ती अशीच ओली झालेली जी साबण असते ती अशी बेसिंगवरती ठेवून देतो आणि त्यामुळे सर्व व्हाईट डाग बेसिंगला पडतात किंवा आपल्याकडे जे सोप ठेवण्यासाठीचं जे स्टँड असतं ते नसतात बऱ्याच घरी. तर अशा वेळेस आपण अगदी सोप्या पद्धतीने एक स्टँड बनवणार आहोत साबण ठेवण्यासाठी. तर बघा मी ते तुम्हाला सांगणारच आहे. बघू शकतात तुमच्या घरी देखील जर तुमच्याकडे जर खूप सारे सोप ठेवण्यासाठी जर स्टँड नसतील तर नक्कीच ही ट्रिक ट्राय करून बघा. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे बिसलरी बॉटलचं जे वरचा जो भाग असतो तो या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि याच भागाचा उपयोग आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आणि बघू शकता अतिशय सुंदर दिसतं, करायलाही ठेवायलाही दिसायलाही छान दिसतं आणि ठेवल्यानंतर बघू शकता त्यातलं जे पाणी आहे साबणाचं ते पूर्ण खालीही जातं, आपली साबण देखील ओली होत नाहीत किंवा जे बेसिंगवरती साबणाचे डाग देखील पडणार नाही. नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोजच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघू शकतात आहे की नाही मजेदार ती ट्रिक्स. तुम्हाला ही ट्रिक्स याआधी माहीत होती का ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. बघू शकतात तुमच्याकडे देखील जर सोप ठेवण्यासाठी खूप असे जे स्टँड असतात सोपवाले ते जर नसेल तर नक्कीच हे ट्रिक तुमच्या कामी येऊ शकते. त्यानंतरची आपली दुसरी आणि महत्त्वाची टिप्स आहे ती म्हणजे कु मिक्सरसाठी.
आता मिक्सर तर सर्वच जण वापरतात, परंतु त्याची व्यवस्थित काळजी न घेतल्यामुळे आपलं जे मिक्स मिक्सर आहे ते लवकर खराब होतात आणि त्यामुळे आपल्याला खूप पैसे मोजावे लागतात ते रिपेरिंग करण्यासाठी. परंतु या ठिकाणी आपण वेळोवेळी जर मिक्सरची व्यवस्थित काळजी घेतली तर नक्कीच आपलं मिक्सर स्व जास्त दिवस पुरतं आणि खराब देखील होत नाही. तर आता बऱ्याच महिला काय करतात, त्याची जी वायर असते मिक्सरची ती अशा पद्धतीने फोल्ड करून ठेवतात, परंतु व्यवस्थित ती फोल्ड होत नाहीत किंवा अटकल्या जात नाहीत. तर अशा वेळेस काय करतात की आपण पूर्ण मिक्सरला देखील असं गोल आकाराने टाकून ठेवतात, परंतु त्यासाठी खूप जागा देखील लागते. परंतु आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ही मिक्सरची वायर या ठिकाणी कशी ठेवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघू शकतात अशा पद्धतीने तुम्हाला गोल सुरुवातीला वायरचा गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे, छोट्या छोट्या आकाराचा द्यायचा आहे, गोल पीळ मारून घ्यायचा आहे ज्या पद्धतीने मी केलेला आहे त्या पद्धतीने. आणि तुमच्या घरातील जर असेच पट क्लचर जे असतात खराब झालेले किंवा आपण जे जुने क्लचर फेकून देतो, परंतु ते फेकून न देता तुम्ही जर अशा पद्धतीने जर क्लचरचा वापर केला तर या ठिकाणी तुमचे नक्कीच पैशाची बचत होऊ शकते. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी क्लचर लावून ठेवायचं आहे आणि वरच्या साईडला आपल्याला ही वायर जी आहे ती अशा पद्धतीने ठेवून द्यायची आहे. आता बघू शकतात मिक्सर देखील दिसायला स्वच्छ दिसतं आणि जागा देखील जास्त जात नाहीत किंवा ती वायर जी इकडं तिकडं कुठेतरी पडते आणि त्यामुळे काय होतं की वा वायरला जो पीळ पडतो किंवा वायर तुटते.